ज्वारीच्या पिठापासून असा टेस्टी आणि हेल्दी नाश्ता एकदा बनवाल ना तर खरंच सांगते परत परत बनवाल, इतका टेस्टी आणि पटकन तयार होतो. तर त्यासाठी काय करायचं, ज्वारीच्या पिठामध्ये किसलेलं गाजर, किसलेली काकडी, किसलेला पत्ताकोबी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं आणि मीठ टाकायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत पातळ असं बॅटर बनवायचं. मला जवळपास इथं 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. बॅटर बनवून बाजूला ठेवायचं. आता एक खमंग चटणी तयार करायची आहे. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, फुटाणे डाळ, हिरवी मिरची, पुदिना, जिरं, लसूण, मीठ, साखर आणि पाणी टाकून छान अशी चटणी तयार करून घ्यायची. आता याला खमंग फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून जिरं, मोहरी, कढीपत्त्याची खमंग फोडणी तयार करायची, चटणीवरती टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवायचा. पॅन छान गरम झाला की तेल लावून घ्यायचं आणि तयार केलेल्या बॅटरचं छान असं धिरडं टाकून घ्यायचं. वरून बाजू कोरडी झाली की तेल लावून घ्यायचं. दोन्ही बाजूनी खमंग खरपूस धिरडे भाजून घ्यायचे. फक्त 10 मिनिटांमध्ये टेस्टी आणि हेल्दी ज्वारीच्या पिठाचा नाश्ता तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you.